सगळ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर आज बघा माझा पसारा तर एवढा पडला आहे ना, काय सुचना झालं आहे. तर एक माझा मोठा प्रॉब्लेम झाला आहे की आम्ही आता ही रूम सोडणार आहे ना, तर एक मिनटं फॅन बंद करते, एक मिनटं. तर म्हणजे माझ्या घरातले एक एक प्रॉब्लेम सांगायचा आहे. कसं मला असं वाट वाटतं की तुमच्याशी बोलली तर माझं मन हलकं तरी होईल, म्हणून मी आपलं म्हणजे असं व्हिडिओ म्हटलं काढावा. तर एक प्रॉब्लेम काय झाला आहे माहिती आहे का, जिथं आम्ही आत्ता सध्या राहतो आहे ना रूममध्ये, ती रूम आम्ही चेंज करणार होतो जून महिन्यात. तर जून महिन्यात करणार होतो तर आम्हाला एक म्हणजे आमचं ॲग्रीमेंट संपलं एप्रिल महिन्यात, पण आम्हाला रूम मालकाने एक महिना एक्स्ट्रा दिला राहिला. पण आम्ही सांगितलेलं जून महिन्यात आम्ही खाली करतो आहे रूम, तर दुसरे भाडोत्री येणार आहेत जून महिन्यात राहायला. आणि जे इथं आम्ही राहायला जाणार आहे ना, तिथं रूम अजून तयार नाही झाली, अजून एक महिना सांगितलं आहे, अजून एक महिना लागेल. तर रूम मालकांना आम्हाला सांगितलं की तुम्ही रूम खाली करा, दुसरे भाडोत्री पण येणार आहेत, ज्यांनी आमच्या घरात सामान ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते. काही हे सामान ठेवले ते राहायला येणार आहेत. पण मी काय म्हणलं रूम मालकाला की मी ह्यांना म्हणजे ही लोकं जी इथं राहायला येणार आहेत ना, ती दहा तारखेनंतर मला ना असं बो जेवली नाही कालपासून, ते अवसान पण नाही बोलायला. जी दहा तारखेनंतर येणार आहेत ना त्यांची फॅमिली, तर मी त्यांना बोलले की एक पंधरा दिवस ॲडजस्ट करा, कारण त्यांचं सामान काही इकडं तिकडेच ठेवलेलं आहे. आमचं सामान जास्त, मी जर खाली रूम केली तर मी सामान कुठं ठेवणार. तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे चालतं आहे, ते ती तयार झाले. पण जे रूम मालक आहेत ना तेच तयार होईना, ते ते म्हणतात की नाही तुमचं सामान पण इथं ठेवायचं नाही, काय नाही, तुम्ही रूम सोडा इथून. कालपासून जेवली नाही ना, सॉरी, काल जेवली नाही ना, ती अवसानच नाही राहिलं बोलायला. पण जिथं हे राहायला येणार आहेत ना त्यांच्याशी आम्ही बरोबर म्हणजे ॲडजस्ट केलं होतं की आम्ही इथं राहायचं, ती लोकं गावालाच राहणार, त्यांचं सामान ठेवले कोणाकोणाच्यात. तर रूम मालकच म्हणतं आहे की तुम्ही नाही राहायचं इथं, तुम्ही रूम खाली करा, कुठं पण सामान ठेवा, आम्हाला काही म्हणजे सांगू नका असं. म्हणजे त्यां ते तसं नाही म्हणले, पण त्यांनी सांगितले तुमचं सामान हे काढा म्हणून.
तुम्ही नका इथं राहू असं सांगितलं आहे. पण आम्ही दोघांनी ॲडजस्ट केलं होतं, पण त्या त्यांना नको आहे. रूम मालक म्हणते नाही नाही तुम्ही नाही इथं राहायचं. असं लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर मी रूम शोधायला गेलती सकाळी, पण एका महिन्यासाठी रूम कोण द्यायला तयार नाही ना असं. आणि आपलं सामान ठेवायला लय सामान आहे ना आमचं. आणि जर दुसरीकडे जर कायमचंच राहायला जायचं म्हटलं तर रूम पण आता भेटेना ते पूर्ण. आता मे महिना संपत आला आहे ना, जिकडं तिकडं काय काय नाही रूमाही घेऊन राहिलेले आहेत. मे महिन्यात रूम सोडून जातात कोण काय काय जण, पण त्यांनी आपलं घेऊन ठेवलेले आहेत ना. तर मी बघितल्या रूम, पण मला काही रूम नाही भेटलेली. तर आमचं असं म्हणजे माझं असं म्हणजे म्हणणं आहे की आप इथं एक भाभीची रूम छोटीशी, म्हणजे अजून मला तिच्याशी बोलायचं आहे. ती काय म्हणते ती बघायची. जर एका महिन्यासाठी तिनं तिची रूम दिली सामान ठेवायस ठेवायला तर मग ॲडजस्ट करायचं आहे. आणि बेड आणि हे अजून कुणाच्या ठेवायचं अजून विचारायचं आहे. तर टेन्शन आलं की कुठं सामान ठेवायचं एका महिन्यासाठी. मला गावाला जावं लागेल, पोरांची शाळा बुडणार, लई मोठं नुकसान व्हायला लागलं आहे. वाटलं नव्हतं असं एवढं म्हणजे मोठं नुकसान होईल माझं म्हणून. की म्हटलं रूम खाली करायचं जायचं तिकडं राहायला, पण रूम मालक पण इथं राहून देणं सगळा प्रॉब्लेमच झाला आहे. काय करावं काय कळेना, कुठं राहायला कुठं जायचं ना, इथं रूमच नाही इथं कुठं भेटत. आणि एजंटला जर सांगितलं तर ते पूर्ण महिन्याचं आधीच भाडं घेते ते ती पण नीट रूम बघून देत नाहीत. आम्ही एकदा बघितलेली रूम, पण ती पण असं घाण घाण अशा रूमा दाखवतात. लई टेन्शन आलं आहे, काय करू काय समजेना. गा आता ह्यांनी तर सांगितले तू गावाला जा, सगळं सामान घेऊन नको इथं, पोरांचं ॲडमिशन पण गावालाच घे. असं म्हणजे सगळं प्रॉब्लेम झाला आहे बघा इथं. स्वतःची रूम असूनसुद्धा मी राहू शकत नाही माझ्या रूममध्ये, असं प्रॉब्लेम आला आहे. कारण जिथं आमची रूम आहे ना तिथं आहे ना स्कूल लय महाग आहे, म्हणजे शाळा शाळेची फी लय जास्त आहे तिथं. इथं कळंबोलीत राहते त्याच्यापेक्षा तिथली लय महाग शाळा आहे, कारण ते जरा हायफाय एरिया आहे नायगाव, त्याच्यामुळे मी जाऊ शकत नाही. असं झालं आहे रूममध्ये. आणि इथं राहिली तर असा एक प्रॉब्लेम झाला आहे बघा. जेवण जेवली नाही कालपासून, अशक्तपणा आल्यागत झालं आहे. सकाळी पण स्वयंपाक नाही केला, ती पण तशीच गेली, त्यांना पण लवकर जायचं होतं. झोप नाही रात्री रात्रभर.
असं रडायला पण येते, काय करू, एवढं सामान कोणाच्या ठेवायचं. आपलं बेड पण आहे, फ्रीज आहे, मशीन आहे, गावावरून आणलेलं सामान आहे, कुणाला कुणाच्या ठेवायचं ना. असं म्हणजे रडकुंडी जीव आला, काय करावं. सामान पण आमचं लय. तर ह्यांनी सांगितलं तर जायचं असलं तर गावाला जायचं सगळं सामान. मग कोण जरी कोण नाही तर मग बोलले ना की नाही तर जागा ठेवायला, तर मग गावालाच आम्ही जाणार कायमचंच. मग रात्री पण मी स्वयंपाक केला नव्हता, ह्यांनी तर मी दुपारी बनवलेलं तेच खाल्लं. टेन्शनच आले. एक महिन्याचं एका महिन्यासाठी ॲडजस्ट पण के करू शकत नाहीत बघा अशी लोक तिथं. त्यांनी जर एक महिन्याचं ॲडजस्ट केलं असतं ना रूम मालकाने, ठीक आहे बाबा राहा तुम्ही, तर काही नव्हतं टेन्शन. पण माझं डोकं लय दुखतं इथं. काय करावं काय समजेना, कारण सामान खाली करणं सोपं नाही आणि खाली करणं बी सोपं नाही, चढवणं पण सोपं नाही, दुसऱ्या रूममध्ये जाणं. आणि ह्या रूममध्ये तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की इथं एकदम असं प्रॉब्लेम आहे, इथं ना लई संकट येतं, वास्तुशांती घातलेली नाही आहे आणि सारखी आमच्या दोघांची पण भांडणं होतात सारखी, पैसे पण राहत नाहीत, आजारी आजार पण येतात सगळ्यांना, प्रत्येकाला. चांगलं काहीच होईना या रूममध्ये, म्हणून ही रूम सोडायची तर सोडायची तर असा प्रॉब्लेम झाला बघा. काय करू काय समजेना, लई डोकं दुखते माझं. आत्ताच मी जाऊन आली कुठं कुठं, म्हणलं बघावं विचारून कोणाला, तर सगळ्यांच्या दरवाजाला कुलूपच आहेत, खाली सगळे गावाला गेलेले, तर विचारायचं तरी कोणाला ना. सगळ्यांच्या दरवाजाला खालच्या रूमांना कुलूप आहे, ते विचारू तरी कोणाला. जे आता रूम मालक आहे त्यांना तरी आता विचारू शकते ना, पण त्यांचे रूम मालक खाली राहतात ते त्यांचे सगळे दरवाजाला कुलूपच आहे. गावाला गेल्यामुळं म्हणजे काही कुणाला बोलता पण येईना झाले ना असं.
आणि गावाला गेले ना तर मी परत मुंबईला नाही येऊ शकत. आणि ह्यांचा पण प्रॉब्लेम आहे, ह्यांना पण कुठंतरी भाड्यानं राहावं लागल, परत मेसचा डबा खावा लागल, त्यांचा पण प्रॉब्लेम राहण्याचा. परत गावाला गेली तर गावाला पण म्हणजे मला एकटीलाच राहावं लागेल. आमचं घर पण असं कौलाचं आहे, गळतं घर पावसाळ्यात. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. एक महिन्याचं जर त्यांनी ॲडजस्ट केलं असतं ना रूम मालकानं तर आम्हाला एवढं नव्हतं काही टेन्शन. पण त्यांचं रूम मालकाचं म्हणणं काय की तुम्ही म्हणजे त्यांना राग आला आहे आम्ही रूम सोडतोय ती, की का तुम्ही एका वर्षात रूम सोडताय म्हणून. रूम नाही सोडायला पाहिजे. आणि त्यात काय झालं, आम्ही त्यांना सांगितलंच नव्हतं आम्ही रूम सोडणार आहे ती. म्हटलं ॲग्रीमेंट संपल्यानंतर न सांगायला होईल, पण त्याच्या आधीच कुणीतरी त्यांना सांगितलं की की आम्ही रूम सोडणार आहे ती. त्यांना ती राग आला ना, दुसऱ्यांच्याकडून कळलं ती, आम्ही सांगितलंच नाही त्यांना, ती राग आला, त्याचा एक राग आला. आणि आम्ही तर अजून काय काय गोष्टी आहेत त्या त्याचा पण त्यांना राग आला. पण मी तर कधी कुणाशी अशी रागात बोलली नाही, कधी कुणाचं असं काय नाही की तिच्याबद्दल काय असं सांगितलं, कधीच नाही. म्हणजे जरी सांगितलं असलं तरी मी असं एवढं भांडणं करण्यासारखं तर काय नाही सांगितलं. तीच माझ्याशी काल भांडत होती, कशी कशी बोलत होती, काय काय बोलत होती, अशी असं वाटत होतं ही की माझ्यावर नजर ठेवूनच आहे की मी कुणाशी बोलते, कुणाशी काय करते, सगळं माझ्यावर नजर ठेवून होती का काय तिनं. ती एकदम सगळं ते रूम जिथं आम्ही रूम घेतली तिथं पण आम्ही राह राहायला जाणार. त्यांच्या त्यांचं म्हणजे या या भाभीचं म्हणणं आहे की इथं ना इथं पण नाही राहायला पाहिजे असं, म्हणजे तिच्या मनात आहे तिथं पण राहायला नाही पाहिजे आणि इथं पण नाही राहायला पाहिजे, तुम्ही दुसरीकडंच कुठं तर निघून जा असं असं त्यांचं असं त्यांच्या बोलण्यावरनं कळतं, इथं पण राहू नका आणि तिथं पण राहू नका, असं प्रॉब्लेम करून दिला आहे. आता काय होते काय माहीत, दोन हप्ते राहिलेत. जून एकतीस मेला रूम सोडायचे, त्याच्या आधी सगळं मला कुणाकुणाशी बोलून घेतलं पाहिजे, काय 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 काय. तर बघते आता काय होतंय ते.